याच्यातील मोहराची काडी याचं व्यवस्थापन ज्या ज्या बागेमध्ये ज्याने ज्याने कोणी कल्टरचा वापर नसेल केलेला तर त्यांनी लिवोसिन किंवा 05234 यांची फवारणी घेतल्याच्या नंतर बागेमध्ये मोहर यायला सुरुवात होईल. थोड्याफार का प्रमाणात येतो तो. अशा पद्धतीनं संपूर्ण काडीची परिपक्वता झालेली आहे तयार. याच्यामध्ये काय अशी बाग पण फुटते. याला पाने खाणाऱ्या किड्यांनी अटॅक केला असल्यामुळं थोडंसं त्यांचा आकार थोडासा बदललेला आहे. हे अशा पद्धतीचं काड्यांचे डोळे फुगतात. यामधून मोहर निघायला सुरुवात होईल. पूर्णपणे बागेमध्ये काडी चांगल्या प्रकारे परिपक्व झालेली आहे. काडींची लांबी याचा पण आकार चांगला झालेला आहे. हे बघू शकता आपण. चौथ्या वर्षातील बाग आहे. अशा पद्धतीनं याच्यावरती आपण लिवोसिन हे प्रति 2 ml प्रमाण वापरून त्याच्यातून आपण मोहर पण काढू शकतो. एकदम सशक्त अशी कांडी 05234 या खताचा जर वापर करून आपण फवारणीमध्ये घेतला तर चांगल्या पद्धतीचा मोहर निघेल. जास्ती काही निघणार नाही, पण थोड्याफार प्रमाणात पण निघत तो. एकदम सुंदर असं बागेचं स्ट्रक्चर झालेलं तयार. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.